सध्या राज्यात Madha loksabha हा चर्चेचा विषय ठरत आहे. खरं तर सुरुवातीला भारतीय जनता पार्टीकडून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली आणि त्या उमेदवारीला विरोध धैर्यशील मोहिते पाटील यांनी सुरुवातीपासूनच केल्यानंतर अनेक राजकीय घडामोडी माढा लोकसभेत घडल्या आणि त्यानंतर दोघांची उमेदवारी म्हणजे भाजपाकडून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून धैर्यशील मोहिते पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली. परंतु माढा लोकसभेमध्ये खऱ्या अर्थानं ट्विस्ट जो आला तो वंचितच्या उमेदवारीनंतर आलेला आहे. वंचितचे उमेदवार रमेश बारसकर आपल्यासोबत असणार आहेत. आता सध्या ते प्रचार कशा पद्धतीनं त्यांचा सुरू आहे आणि त्यांना प्रतिसाद कशा पद्धतीनं मिळतोय आणि या दोन्ही उमेदवार म्हणजे ही लढत खरं तर दोन्ही उमेदवारामध्ये होणार असल्याचं चित्र होतं, मात्र वंचितच्या रमेश बारसकरांच्या उमेदवारीनंतर ट्विस्ट आला आहे. नेमकं कशा पद्धतीनं आता Madha loksabha चर्चेत आलेला आहे ते आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत रमेश बारसकर असणार आहेत. स्वागत आहे तुमचं. काय सांगाल, आता प्रचार यंत्रणा किंवा जी सुरू आहे ते आता माढा लोकसभेमध्ये मोठ्या धूमधडाक्यात सुरू आहे, आपली काय पद्धतीनं प्रचार यंत्रणा राबते सध्या?
मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, माढा लोकसभे मतदारसंघामध्ये दोन जिल्हे येतात, एक सोलापूर जिल्हा आणि दुसरा सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये भाजप आणि वंचित बहुजन आघाडीची लढत त्या ठिकाणी दिसत आहे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये लढत दिसत आहे. या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये फिरत असताना बी जे पीच्या विरोधात वातावरण दिसत आहे आणि मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, वंचित बहुजन आघाडीची लढाई ही एका भाजपबरोबर नाही तर दोन भाजपबरोबर वंचित बहुजन आघाडीची लढाई आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार जे आहेत त्यांना मी राष्ट्रवादी काँग्रेसचा समजतच नाही, कारण ते भाजपमध्ये कालपत्र होते, आज राष्ट्रवादीमध्ये आलेले आहेत आणि राष्ट्रवादीमध्ये आलेले असताना स्वतःचा त्यांचा बंधू आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे आज देखील भाजपमध्ये आहेत. म्हणजेच ह्याचा अर्थ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की उद्या भविष्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटलाला अडचण येऊ शकते आणि अडचण आल्यानंतर परतीचा प्रवास, परतीचा दरवाजा रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील यांनी ठेवलेला आहे. म्हणजेच ते उद्या निवडून आल्यानंतर भाजपमध्ये जाऊ शकतात अशी शक्यता या ठिकाणी आहे. म्हणून मागच्या पाच वर्षामध्ये मतदाराची दिशाभूल झालेली आहे, फसवणूक झालेली आहे. ज्यांनी मतदान शिवसेनेला आणि राष्ट्र भाजपला केलं त्या मतदानाचा आदर न करता शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार स्थापन झालं. ज्यांनी मतदान राष्ट्रवादीला केलं ते राष्ट्रवादी आणि भाजपचं सरकार स्थापन झालं. म्हणजेच ह्याचा अर्थ या मागच्या पाच वर्षामध्ये मतदाराच्या मतदानाची दिशाभूल झाली, फसवणूक झालेली आहे. तशाच प्रकारची फसवणूक जर आज राष्ट्रवादी काँग्रेसला मतदान केलं आणि ते उद्या भाजपमध्ये गेलं तर तशा पद्धतीनं फसवणूक होण्याची दाट शक्यता आहे. म्हणून तिसरा पर्याय वंचित बहुजन आघाडीचा आहे. आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी सामाजिक समतोल या ठिकाणी ठेवलेला आहे आणि ते सामाजिक समतोल तिकीट देण्याचे वंचितांची मतं चालतात, ओबीसींची मतं चालतात, पण ओबीसीचा उमेदवार नको. मुस्लिम समाजाची मतं चालतात, पण मुस्लिम समाजाचा उमेदवार नको. अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी आहे. मुस्लिम समाजाचा एकही उमेदवार या ठिकाणी शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल दिला नाही. आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी मुस्लिम समाजाच्या तीन उमेदवाऱ्या दिल्या. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की सगळ्या समाजाला घेऊन जाण्याचं काम आंबेडकर साहेबांनी केलेलं आहे आणि ह्या आत्ताच्या प्रस्थापित पक्षानं प्रस्थापित असणाऱ्या घटकालाच उमेदवाऱ्या या ठिकाणी दिलेल्या आहेत.
आता दोन उमेदवार म्हणजे तुमचे सहित तीन, म्हणजे एकूण बत्तीस उमेदवार रिंगणामध्ये आहेत, परंतु खरी लढत आता तुमच्या तिघांमध्ये आहे. तर या त्या दोघांमध्ये प्रतिस्पर्धी तुम्ही कोणाला मानताय?
मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की सातारा जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि भाजपची फाईट आहे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीची आणि वंचित बहुजन आघाडीची फाईट आहे. त्यामुळं ती दोघंही वंचित बहुजन आघाडीलाच प्रतिस्पर्धी माना लागलेले आहेत. याचं उदाहरण ज्या ज्या मतदारसंघामध्ये, ज्या ज्या गावामध्ये ओबीसीची मताची संख्या जास्त आहे, मग त्या ठिकाणी त्यांनी तिथं पाणीच दिलं नाही, तुम्ही बहिष्कार टाका, तिथं अमुक रस्ताच केला नाही, तुम्ही बहिष्कार टाका. ज्या गावामध्ये ओबीसीची संख्या जास्त आहे तिथं वेगळ्या पद्धतीनं हे राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहेत. याचाच अर्थ त्यांना या ठिकाणी ओबीसी मतदाराची भीती वाटायला लागलेली आहे, म्हणून अशा प्रकारे राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहे. पण कदापिही ओबीसी मतदार हा त्यांचा प्रयत्न सफल होऊ देणार नाही.
खरं तर वंचितचे प्रकाश आंबेडकर आहेत, यांच्यावरती किंवा वंचितकडे एक आरोप केला जातो की ही भाजपाची बी टीम आहे, याबाबत काय सांगाल तुम्ही?
मी आत्ताच सांगितलं की आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेबावर कोण आरोप करते? काँग्रेसवाले आरोप करतात. काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री कुठे गेलेले? ते आधीच ती टीममध्ये गेलेले आहेत भाजपच्या. कोण आरोप करते? राष्ट्रवादी काँग्रेस करते. चाळीस आमदार आधीच तिकडे गेलेले आहेत. कोण आरोप करते? शिवसेना करते. चाळीस आमदार आधीच तिकडे गेलेले आहेत. आरोप करणाराच सगळी तिकडे गेलेले आहेत. वंचित बहुजन आघाडीच खऱ्या अर्थानं ह्या भाजपबरोबर लढते. अरविंद केजरीवाल ज्यावेळेला दिल्लीमध्ये अशा प्रकारची निवडणूक लढवत होता, पंजाबमध्ये अशा प्रकारची निवडणूक लढवत होता, त्यावेळेला हेच काँग्रेसवाले भाजपवाले बी टीम म्हणून हिनवत होते. पण सत्तेमध्ये आल्यानंतर अरविंद केजरीवाल किती भारी सांगण्याची स्पर्धा लागली होती.
त्याच पद्धतीनं भविष्यामध्ये आदरणीय प्रकाशजी आंबेडकर या महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये येतील आणि त्यावेळेला आंबेडकर साहेब किती चांगले आहेत सांगण्याची स्पर्धा या ठिकाणी काँग्रेसवाल्याची आणि राष्ट्रवादीवाल्याची होईल.
आता प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. आपण प्रचाराच्या प- ह्याच्यामध्ये किती फेऱ्या प्रचार झाला किंवा किती गावांना भेटी दिल्यात आणि प्रतिसाद कसा मिळतोय?
या ठिकाणी सहा विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्या तीन तीन फेऱ्या झाल्या. तीन फेऱ्यामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद मतदाराकडून आहे आणि जो सायलेंट वोटर आहे, सायलेंट वोटरच क्रांती घडवत असतो. आतापर्यंत देशाचे माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांचा पराभव झाला, राहुल गांधी यांचा पराभव झाला, मोठमोठ्या उमेदवारांचा पराभव झाला, ते सायलेंट वोटरमुळे झालेला आहे. आणि ह्या वेळेला देखील सायलेंट वोटरच्या माध्यमातून या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये क्रांती घडण्याची दाट शक्यता आहे.
शेवटचा प्रश्न, सोलापूर लोकसभेमध्ये वंचितच्या उमेदवारानं माघारी घेतली, काय यामागचं कारण असू शकतं?
त्यावेळेलाच ज्यावेळेला उमेदवारी मागं घेतली गेली त्यावेळेला मी स्टेटमेंट दिलं गेलं की जीवनामध्ये नाव कमवण्यासाठी कधी तर संधी येत असते आणि पैसे कमवण्यासाठी ही रोज रोज संधी येत असते. मग आपण नाव कमवायचं आहे का पैसे कमवायचे आहेत हे एकदा ठरवल्यानंतर लढाई लढण्यासाठी दिशा ठरत असते आणि ती दिशा या ठिकाणी त्या उमेदवाराने योग्य निवडली नाही.
तर आपल्यासोबत वंचितचे रमेश बारसकर सोबत होते. खरं तर खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील हे ए आणि बी भाजपची टीम म्हणूनच काम पाहतात आणि भविष्यात धैर्यशील मोहिते पाटील कदाचित निवडून आल्यानंतर किंवा जर तशी परिस्थिती निर्माण झाली तर ते भाजपामध्ये परत जाऊ शकतात असं त्यांचं म्हणणं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आत्ता माढा लोकसभामध्ये सायलेंट वोटर जे आहेत ते निश्चितपणानं माझ्या पाठीमागं आहेत, त्यामुळं भविष्यात निश्चित यश मिळेल असा त्यांना आत्मविश्वास आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी रमेश शिरसट, मोडनिंब.